नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शोधायला गेले एक मृतदेह आणि सापडले दोन मृतदेह. हरिश्चंद्रगड ठरला आता मृत्यूचा सापळा. पण नेमकं घडलं काय आहे, प्रकरण काय आहे, याविषयी आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. हरिश्चंद्रगडाच्या पंधराशे फूट खोल दरीत दोन तरुणांचा सापळा आढळला आहे. यातला एक तरुण मागच्या तीन वर्षांपासून बेपत्ता होता, तर दुसरा तरुण सहा महिन्यांपासून बेपत्ता होता. एका ट्रेकर ग्रुपला हरिश्चंद्रगडाच्या दरीत या दोघांचे सापळे आढळले. मृतांच्या खिशात सापडलेले ओळखपत्र आणि मोबाईलच्या आधारे पोलिसांनी दोघांची ओळख पटवली आहे. दोघांचे डीएनए नमुने फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. गणेश होनराव वय बावीस आणि रोहित साळुंके वय बावीस असं या दोघं तरुणांची नावं आहेत. आधार कार्ड आणि कपड्यांवरून पोलिसांनी गणेश होनराव याची ओळख पटवली आहे, तर मोबाईल आणि कपड्यांवरून रोहित साळुंकेची ओळख पटवण्यात आली आहे. यातला रोहित साळुंके पुण्यात इंजिनियर म्हणून काम करत होता. तो मागच्या सहा महिन्यांपासून बेपत्ता होता. अठरा जून रोजी तो हरिश्चंद्रगडावर ट्रेकिंगसाठी गेला होता. त्याचवेळी तो पंधराशे फूट खोल दरीत पडला. हा प्रकार काही प्रत्यक्षदर्शींनी पाहिला होता, पण ते काहीच करू शकले नाही. रोहित बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांनी रोहितचा शोध घेतला, पण मुसळधार पाऊस आणि दाट धुकं यामुळे रोहितचा मृतदेह सापडला नव्हता. तो कुठे पडला याची ठोस माहिती पोलिसांकडे नसल्याने त्याचा मृतदेह शोधण्यात अनेक अडचणी येत होत्या. यानंतर पोलिसांनी मृतदेहाचा शोध थांबवला होता, पण अलीकडेच रोहित साळुंके याच्या कुटुंबियांनी रोहितचा मृतदेह शोधण्यासाठी पोलिसांना विनंती केली. या विनंतीवरून पोलिसांनी एका ट्रेकर्स ग्रुपच्या मदतीने शोध मोहीम राबवली. गुरुवारी दिनांक बावीस डिसेंबर रोजी ही शोध मोहीम सुरू झाली होती. अथक प्रयत्नानंतर ट्रेकर्स ग्रुपला रोहितचा सांगाडा आढळला. मोबाईल फोन आणि कपड्यांच्या आधारे रोहितची ओळख पटवण्यात आली. ही शोध मोहीम सुरू असताना ट्रेकर्स ग्रुपला आणखी एक सांगाडा सापडला. सांगाड्याच्या खिशात आधार कार्ड आणि पॅन कार्ड होतं. त्यानुसार मृत तरुण गणेश होनराव असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तो मूळचा लातूर जिल्ह्याचा रहिवासी होता. गणेश तीन वर्षांपूर्वी घरातून निघून गेला होता. तो बेपत्ता झाल्यानंतर त्याच्या घरच्यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केला होता, पण गणेशचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. घरातून निघून गेल्यानंतर गणेशनं हरिश्चंद्रगडावर येऊन आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस दोन्ही घटनांचा तपास करत आहे. दोघांचे डीएनए नमुने तपासासाठी पाठवण्यात आलेले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहे. तरीही या बातमीनंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली सगळ्यात मोठी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क रहा, काळजी घ्या. धन्यवाद.